चुकीचे वक्तव्य करणाऱ्यांची मुंडके तोडून महाराजांच्या घोड्याच्या पायाला लटकवू पिका सूर्यवंशी यापुढे कोणीही छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करेल अशा व्यक्तीचे मुंडके तोडून ते मुंडके छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या पायाला लटकवू असा इशारा शिवसेना एकनाथ शिंदे शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक आणि आम्ही शिवभक्त संघटना संस्थापक अध्यक्ष विकास सूर्यवंशी यांनी दिला आहे मिरजे आयोजित एका बैठकी दरम्यान त्यांनी असा इशारा दिला आहे कोण चालूच आहे मग दादा जसं म्हणले ते कुठल्या धर्माचा असू दे कुठल्या जातीचा असू दे कुठल्या पंथाचा असू दे तर त्याला माफी नाही आहे बरोबर आहे का दादा झाल्यानंतर काय तर करतो किंवा आपल्याला कामाला लागायला लागतोय आपण काय करणार एक मोर्चा काढतोय निषेध करतो आहे एखादी केस घालतो आहे आणि मग आणि परत आपल्या रुटीनला आपण लागतो पण माझं मत असं आहे की असं काहीतर आपण डिक्लेअर करू किंवा एक अशी शिक्षा उदाहरण करून टाकू की महाराजांचा अवमान करायला दहा वेळा माणसानं विचार केला पाहिजे दहा वेळाने या जन्मात करू काय नको असा विचार केला पाहिजे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा कोण अपमान अवमान करेल इथून पुढे कोणत्या जातीचा असू दे कोणत्याही धर्माचा असू दे तो हिंदू असला तरी करणार नाही मात्र आहेच करणारी पण महाराजांचा अवमान इथून पुढे कुठल्या जातीचा पंथाचा धर्माचा माणसा न करेल तर तुम्हाला सांगतो ते डिक्लेअर करणार आता मी डिक्लेअरच करतो इथे पण आणि उद्या प्रशासनाला पण महाराजांचा अवमान केला तर त्याचं मुंडकं तोडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या पायाला नाही बांधला तर तुम्हाला तुमचे नाव परत सांगणार हे उदाहरण महाराष्ट्रात केल्याशिवाय हे असली जत्रा ग बसणार नाही उठून सुटून उठायचा आणि महाराजांवर आहेच दुसरं तिसरं कामं करा जावा समाज उपयोगी कामं करा समाजकारण करा आणि काय तर ध्येय बाळगा तिकडे जावा ते करा उठायचं महाराजांचं वर यायचं हे केल्याशिवाय दादा होणार नाही अशी टीम किंवा असे आहेत सगळेजण याय यायला पाहिजे त्या विषयात असं कोण नाही जी थोडीफार आहेत ज्याला हे करायचं आहे आणि करू शकता स्वयंच्छेनं त्यांना घेऊन आपण ते करून गेल्या काही दिवसात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य केले जात आहे निवेदन देऊन किंवा आंदोलन करून यावर लगाम लागणार नाही असं ठोस असं काहीतरी करावं लागेल असं म्हणत विकास सूर्यवंशी पुढे म्हणाले यापुढे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बोलताना कोणीही दहा वेळा विचार करून बोलावं लागेल असं काहीतरी करावं लागेल त्यामुळे यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल चुकीचे वक्तव्य करणारी व्यक्ती मग ती कोणत्याही जाती धर्माची असली तरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य करणाऱ्या त्या व्यक्तीचं मुंडके तोडून ते मुंडके छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या पायाला लटकवू असा इशारा विकास सूर्यंशी यांनी दिला महान कट न्यूप्ससाठी आधी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा